ट्रॅक्टर आम्हाला खाली न्यायला लागतोय. मग तो निदान ट्रॅक्टर वर तरी यायला पाहिजे.
नाही, आता काय आहे, या 8 दिवसात ते टुवाल उचलत टुवाल उचलत तुम्हाला जसं हे करायचं तसं आम्ही रॅम्प बनवून देतो इथं.
पण कधी मध्ये
उसाला तुम्हाला अडचण नाही आली पाहिजे, त्याच्या पहिले आम्ही बनवून देतो.
बरं, विषय काय म्हणता का साहेब, ठीक आहे तुम्ही रस्ता केला, पण यातनं ज्यावेळी उन्हाळभर पाणी येणार काय, त्याला इथं नळ टाकायला पाहिजे.
नळा टाकून देऊ ना.
हा, हो, नळ टाकून मोठं.
तुम्हाला अडचण होणार नाही त्याचं आम्ही काळजी घेणार.
हे बघा, या कोपऱ्यावनं या नळ्याच्या सेंटर पर्यंत धरा, तो रॅम्प असा चालतोय आम्हाला. आणि रोड कसा व्हावा म्हणजे चांगला व्हावा, का? कारण आमच्या ऊसाच्या खेपा खाईनं भरून येणार.
नाही, तुम्हाला परवा म्हणलो ना मी, तुम्हाला जसा रोड पाहिजे तसा आपण बनवून देऊ. तुम्ही आता जमा झाल्यामुळे समजलं तिथनं तिथं रोड पाहिजे म्हणून.
नाही, अजून तरी अजून येणार आहेत माणसं, लय येणार आहेत.
नाही, येऊ द्या की, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही तुम्हाला नाही कुठं म्हणतो.
हॉलच्या पलीकडे रस्ता आहे का नाही, तो पण का नाही वर चढायसारखं सबंध गावातला ऊस येतोय.
इथं आम्हाला रस्त्याची अडचण खूप आहे. इथला आमचा ऊस वर वाढायसाठी आम्हाला रस्त्याची गरज होती, म्हणून आम्ही आज सगळी मिळून साहेबांना आंदोलन म्हणजे शेतकरी वर्ग सगळं मिळून आलो इथं. मग काम बंद करायचं आम्ही जर नाही रस्ता झाला तर आम्ही काम बंद आंदोलन करणार होतो. पण आता आम्हाला साहेबांनी काय आश्वासन दिले, आम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने आम्ही स्लोपिंगनं रस्ता करून देतो म्हणून.
किती फूट भरावाची उंची वाढली आणि आता काय अडचणी येते शेतात जाण्यासाठी?
आणि आता ह्या भराव्याची किमान नाही म्हटलं तर एक 30 फूट उंची वाढली आहे. 30 फूट उंची वाढल्यामुळे पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, पूर परिस्थिती होणार आहे. तरी पण आम्हाला खाली शेतात स्वतः उतरायला, चालत उतरायला म्हटलं तरी मोठा प्रॉब्लेम आहे.
आता का नाही हंगाम आलाय, हंगामच्या पूर्व होणार का नाही झालं तर तुमची काय दिशा असणार?
हंगामपूर्वी जर नाही झालं तर आम्ही उपोषण करणार इथं बसून.